Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पोलीस अधीक्षक कार्यालयाकडील पथकाची अवैध वाळू माफियाविरुद्ध धडक कारवाई. एक JCB, 3 tractor dumping trolley, 3 tempo truck अवैध वाळूसह एकूण 46,96,200 रुपये किमतीचा मुद्देमाल केला जप्त. पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी अवैध वाळू उपसा आणि वाहतुकीवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कोपटी वस्ती सांगोला, मौजे खेडभाळवणी मोहोळ आणि पानमंगरूळ अक्कलकोट या ठिकाणी अवैध वाळू उपसा आणि वाळू वाहतुकीवर कारवाई करून एक JCB, 3 tractor dumping trolley, 3 tempo truck अवैध वाळूसह एकूण 46,96,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून एकूण 9 आरोपीविरुद्ध 4 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक हिम्मत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक भानुदास निंबोरे, पोलीस उपनिरीक्षक शैलेश खेडकर, पोलीस उपनिरीक्षक राजेश गायकवाड, बिराजी पारेकर तसेच पोलीस अंमलदार श्रीकांत गायकवाड, मोहन मनसावाले यांच्यासह आदींनी केली आहे.